आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर केली जात आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीत ही लढत होणार असून घटक पक्षांमुळे मतभेद निर्माण झाले आहेत. वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीतून काढता पाय घेतला आहे. त्यामुळे वंचितनेही उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. परंतु स्वातंत्र्य लढत असली तरी त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला पाठिंबा दर्शवला आहे. सुप्रिया सुळे यांनी या संदर्भात एक्सवरून माहिती दिली आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या, बारामती लोकसभा मतदारसंघातून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने माझ्या विरोधात उमेदवार न देण्याची भूमिका घेत पाठिंबा जाहीर केला आहे. याबद्दल मी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचे मनापासून आभार मानते. आपण माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात, ही माझ्यासाठी अतिशय मोलाची बाब आहे. संविधानाच्या मूल्यांचे जतन करण्यासाठी आपण सदैव एकत्रित काम करू, ही गवाही मी देते. पुन्हा एकदा धन्यवाद. तसेच वंचित बहुजन आघाडीने 5 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. वंचित बहुजन आघाडीने अधिकृत अकाउंटवरून उमेदवारांची घोषणा केली. यामध्ये अविनाश भोसीकर, बाबासाहेब उगले, अफसर खान, वसंत मोरे, मंगलदास बादल या 5 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे.